खासदार भास्कर भगरे यांनी केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतली. साधुग्रामसाठी तपोवनातली झाडं तोडू नका असं भगरेंनी म्हटलंय. भास्कर भगरे यांनी केंद्रीय वनमंत्र्यांकडे मागणी केली आहे. भगरेंकडून नितेश राणे यांचीही तक्रार केंद्रीय वनमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. मंत्री नितेश राणे विषय भरकटवतायत असा आरोप भगरेंनी केलेला आहे.
नाशिकमधील तपोवनाचा झाडाचा तोडीचा मुद्दा राजधानी दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. आज खासदार भास्कर भगरे सरांनी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतलेली आहे. खरं तर पर्यावरणाचा देखील मुद्दा आहे आणि या अगोदर अशा पद्धतीने कुंभमेळ्याला कधीही झाडं तोडली गेली नव्हती, पहिल्यांदाच अशा पद्धतीने झाडं तोडली जात आहेत.
सिंहस्थ कुंभमेळ्याची तयारी म्हणून नाशिकमध्ये तपोवनामध्ये जवळजवळ 1700 झाडं ही अतिशय जुनी झाडं आहेत, पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे, नाशिककरांची अस्मिता आहे आणि अशी झाडं आजपर्यंत अनेक वेळा कुंभमेळे झाले त्याच्यामध्ये कधी जागेचा प्रश्न आला नव्हता, परंतु ह्यावेळेचं नियोजनच अतिशय ढासळलेलं आहे. अजूनही कुठल्याही प्रकारची कामं सुरू झालेली नाही आणि घाईघाईने आजूबाजूला शहराच्या आजूबाजूला असलेली जागा अधिग्रहित करून साधू संतांची व्यवस्था करायला पाहिजे, परंतु हे या तपोवनातली जवळजवळ 1700 झाडं तोडायला निघाली आणि हे नाशिककरांना मान्य नाही आणि म्हणून नाशिककर जवळजवळ 15 दिवसापासून याच्या विरोधात आवाज उठवत आहे आणि म्हणून नाशिककरांची ही जी मागणी आहे, मी काल भूपेंद्र यादव साहेब जे वन आणि पर्यावरण मंत्री आहे त्यांना भेटून ही झाडं तोडली जाऊ नये, पर्यायी व्यवस्था करावी अशा प्रकारची मागणी केली आणि त्यांनी देखील सकारात्मक याच्यावरती चौकशी करून मार्ग काढला जाईल अशा प्रकारचं आश्वासन दिलंय.
खरा मुद्दा हा आहे की याच्या अगोदर कधीही झाडं तोडली गेली नव्हती. अचानक काय झालं की प्रयागराजचा कुंभमेळा खूप मोठा झाला, इथे काय रेस लागलेली आहे का की नाशिकचा पण तितकाच भव्य दिव्य करायचा आहे?
रेस लावायचीच असेल तर त्यांनी नियोजनावरती लावावी, चांगल्या पद्धतीचं नियोजन करावं. नाशिकच्या आजूबाजूला लागेल तेवढी जागा आहेत. आज आपण बघतोय की पर्यावरणाचा ऱ्हास ढासळल्यामुळे जवळजवळ नाशिक जिल्ह्यामध्ये 6 महिन्यापासून अतिवृष्टी झाली, कांदा, द्राक्ष सगळीच पिकं म्हणजे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे आणि अशी परत जर अनेक वर्षापूर्वीची झाडं जर अशा पद्धतीने तोडली जात असेल तर पर्यावरण हे ढासळत चाललं आहे आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावा लागणार आहे. तर माझी विनंती आहे की सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून झाडं तोडू नये आणि साधू संतांची आजूबाजूला भरपूर ठिकाणी जागा आहे त्याच्यात सोय करावी आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करावं असं मला वाटतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, Delhi.